नमस्कार मैत्रिणींनो, Pallavi- kitchen आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहे डोशासोबत हमखास खाल्ली जाणारी बटाट्याची भाजी. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तुम्हीही एकदा नक्की ट्राय करा, कमेंटमध्ये नक्की सांगा. 6 ते 7 बटाटे उकडून घेतलेले आहेत. गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. 4 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा मोहरी घालून घेतलेली आहे. मोहरी व्यवस्थित फुलली की त्यामध्ये 1 चमचा जिरे घालून घ्यायचे आहे. जिरे ही व्यवस्थित फुलले की त्यामध्ये बारीक कट केलेल्या हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या. 6 ते 7 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्याही तेलात व्यवस्थित फ्राय करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर 5 ते 7 कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची आहे. त्यामध्ये उभे कट केलेले 2 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहे. कांदा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला कांदा पटकन परतून होईल. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. 2 चमचे उडदाची डाळ घेतलेली आहे. उडदाची डाळ ही घालून घ्यायची आहे. तेलात व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे. 1 चमचा हळद घेतलेली आहे. थोडीशी कोथिंबीर घालून अर्धा कप पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घालून घेतलं त्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. उकडलेले बटाटे घालून घ्यायचे आहे. पाणी अशासाठी घातलं आहे की आपला बटाटा कोरडा होऊ नये म्हणून आपण त्यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं बटाटा वाफेवर शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही अशा प्रकारे एकदा नक्की बटाट्याची डोशासाठी लागणारी चटणी एकदा ट्राय करा. मला कमेंटमध्ये नक्की सांगा. 2 ते 3 मिनिटांनंतर बटाटा वाफेवर व्यवस्थित शिजलेला आहे. तुम्ही बघू शकता, मिक्स करून घ्यायचा आहे. कुठेही आपला बटाटा कोरडा वगैरे झालेला नाही. थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर घालून घेतली की मिक्स करून घ्यायचा आहे. झाकण ठेवून गॅस
झाकण ठेवून गॅस बंद करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर Pallavi- kitchenला नक्की फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनही प्रेस करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.